यावर्डी येथे वन्यजीव सप्ताह अंतर्गत फळ झाडांची लागवड व मार्गदर्शन. सामाजिक वनीकरण परिक्षेत्र कारंजातर्फे बाबासाहेब धाबेकर विद्यालय यावर्डी येथे वन्यजीव सप्ताह अंतर्गत फळझाडांची लागवड व राष्ट्रीय हरित सेनेच्या उपक्रमाबद्दल मार्गदर्शन कार्यक्रम शाळेचे मुख्याध्यापक विजय भड यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सामाजिक वनीकरण परिक्षेत्र कारंजाचे वनपाल डी एस पवार, वनरक्षक वैशाली कोहर, वनरक्षक कुमार एस वाय करवते आणि वनसेवक सुभाष लाहे, ग्राम यावर्डीच्या उपसरपंच सावित्रीताई बोनके, सदस्य श्यामलताई पाटील आदींची उपस्थिती होती. सामाजिक वनीकरण परिक्षेत्र कारंजाचे उपस्थित मान्यवर व शाळेचे मुख्याध्यापक विजय भड, राष्ट्रीय हरित सेना शिक्षक राजेश शेंडेकर, उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांच्या समवेत सुरुवातीला दोन फळझाडांची लागवड करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गोपाल काकड यांनी केले. त्यानंतर वनरक्षक वैशाली कोहर यांनी राष्ट्रीय हरित सेनेच्या विविध उपक्रमांची माहिती देऊन प्रत्येक विद्यार्थ्याने एक वृक्ष लावून ते जगण्याचे आवाहन केले. शाळेचे मुख्याध्यापक विजय भड यांनी वन्यजीव सप्ताहामध्ये राबवायचे कार्यक्रम आणि वन्यजीव व माणूस यामधील सहसंबंध किती महत्त्वाचा आहे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन अनिल हजारे यांनी केले. कार्यक्रमाला सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व राष्ट्रीय हरित सेनेचे विद्यार्थी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी कारंजा तालुका प्रतिनिधी आरिफभाई पोपटे, कारंजा.
गोष्टी माहीतच आहे आणि कोरोनामध्ये झाडाचं काय महत्त्व आहे हेही आपल्याला कळलेलं आहे. त्याच्यामुळे आपण जे आज एक झाड लावत आहे तर प्रत्येकाने काय करायचं, आपल्या वाढदिवसाला किंवा काही आपल्याकडे कार्यक्रम असेल तर एक झाड लावायलाच पाहिजे आणि त्याचं संगोपन करायला पाहिजे. आपण काय करतो, झाड लावतो आणि सोडून देतो, पण झाड आपल्याकडून काही अपेक्षा करतो का? नाही. झाड आपल्याला मुक्त म्हणजे फ्रीमध्ये सर्व काही देतो, पण आपली पण काही जबाबदारी बनते की आपण काही करायला पाहिजे. कशासाठी? आपल्या फ्युचरसाठी. कारण की आपण जो श्वास घेतो तो कुठून घेतो?
झाडांपासून.
आपल्याला फील होते ना की आपण श्वास घेतो, पण कधी आपण त्याच्या प्रती आभार मानतो का? नाही. पण आपण आपल्याच भविष्यासाठी फक्त एक झाड लावा आणि त्याचं संगोपन करा. या एक ते सात वन्यजीव सप्ताहादरम्यान तुमच्याकडून जरी एक जरी झाड लावलं आणि त्याचं संगोपन केलं तरी तुमच्या फ्युचरसाठी एक ऑक्सिजन बँक तयार करू शकता. एवढी कराल? हो. आणि आजच तुम्ही अशी प्रतिज्ञा घ्या की मी एक झाड लावीन आणि त्याचं संगोपन करेल. ठीक आहे? एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.